नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. भाजपाचे लोकसभेचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे-कागेरी यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा गुरुवार दिनांक दोन मे रोजी खानापूर येथील श्री मलप्रभा क्रीडांगणावर दुपारी चार वाजता आयोजित करण्यात आली आहे. सभेला नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, तालुका अध्यक्ष संजय कुबल, आमदार विठ्ठलराव हलगेकर, माजी आमदार अरविंद पाटील, लोकसभा खानापूर प्रभारी म- मोहे- महेश मोहिते, सुरेशराव देसाई यांनी केले आहे. यावेळी पीकेपीएस संचालक शंकर पाटील उपस्थित होते.
सात मे रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी कारवार लोकसभा मतदार क्षेत्राचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय विश्वेश्वर हेगडे-कागेरी यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब या ठिकाणी दिनांक दोन रोजी, गुरुवार दिनांक दोन रोजी सायंकाळी चार वाजता खानापूरला येणार आहेत. खानापुरातील मलप्रभा क्रीडांगण, शिवाजीनगर या ठिकाणी माननीय शिंदे साहेबांची जाहीर सभा होणार आहे. तेव्हा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं समस्त खानापूरवासियांना, समस्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतोय की येत्या दोन तारखेला मलप्रभा क्रीडांगणावर आपण बहुसंख्येनं उपस्थित राहून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांची जाहीर सभा आपण सगळ्यांनी मिळून यशस्वी करूया. त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती. धन्यवाद.
ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣೆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಖಾನಾಪುರ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬರುವ ಮೇ ಎರಡರಂದು, ಅಂದರೆ ಗುರುವಾರ ದಿನ, ಖಾನಾಪುರ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿರುವಂಥ ಮಲಪ್ರಭಾ ಕ್ರೀಡಾಂಗಣದಲ್ಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಜನಪ್ರಿಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು, ನಮ್ಮ ಎನ್ ಡಿ ಎ ಹಿರಿಯರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಏಕನಾಥ್ ಶಿಂದೆಜಿ ಅವರು ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಸಮಸ್ತ ಖಾನಾಪುರ ಕ್ಷೇತ್ರದ ಎಲ್ಲ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು, ಕಾರ್ಯಕರ್ತರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವಿನಂತಿ ಏನಂತಂದರೆ, ಎರಡನೇ ತಾರೀಕು ಗುರುವಾರ ಸಾಯಂಕಾಲ ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಸಹಸ್ರಾರು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ.
नमस्कार. खानापूर तालुक्यातील समस्त अ, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना तसेच अ, खानापुरातील समस्त नागरिकांना विनंती करण्यात येते आहे की येणाऱ्या दोन मे रोजी महाराष्ट्राचे तडफदार मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे हे भारतीय जनता पक्ष व एन डी ए सरकारच्या म- संमिश्र सरकारमध्ये असलेले खानापूर येथे खानापुरातील लोकसभेचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरीजी यांच्या प्रचारार्थ सभा घेणार आहेत. त्या सभेला खानापूर तालुक्यातील समस्त नागरिकांनी उपस्थित राहून शोभा वाढवावी आणि त्यांच्या भाषणाला उपस्थित राहावं अशी खानापूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तुम्हा सर्वांना नम्र विनंती करत आहे.
बोला.
khanapur ತಾಲೂಕಿನ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷ ಪರವಾಗಿ ನಾ ಸಮಸ್ತ ಮತದಾರರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳೋದು, ಬರುವಂಥ ಎರಡು ತಾರೀಕಿಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಗೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅಂತ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಜನಪ್ರಿಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಅಂತ ಶ್ರೀ ಏಕನಾಥ್ ಶಿಂದೆ ಅವರು ಆಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ದಯಮಾಡಿ ಖಾನಾಪುರ ಸಮಸ್ತ ಮತದಾರರಿಗೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದು ಗ- ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶೋಭೆ ತರಬೇಕು ಮತ್ತು ಹಿಂದುತ್ವ ಪರವಾಗಿ ಮಾತಾಡುವಂಥ ಒಬ್ಬರು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ದೇಶದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂಥ ಸರ್ಕಾರ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದಂಥ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಒಂದು ಇತಿಹಾಸ ಇದೆ. ಏಕನಾಥ್ ಶಿಂದೆ ಅಂದ್ರೆ ಅನಂತರಿಗೆ ಒಬ್ಬ ಶಿಷ್ಯನಾಗಿ ದೇಶಕ್ಕೆ ಮಾದರಿಯಾಗಿ ಬರುವಂಥ ಮುಖ್ಯ ನಾವೆಲ್ಲ ಅಭಿಮಾನಿಗಳಿದ್ದೇವೆ. ತಾವು ಬರ್ಬೇಕಂತ ಸಹಸ್ರ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕಂತ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀನಿ.
येत्या सात मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणूक प्रचारासाठी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं आगमन खानापूर येथे होणार आहे. त्यांनी मलप्रभा ग्राउंडवरती चार वाजता सभेमध्ये येऊन सर्वांना संबोधन करणार आहेत. तेव्हा खानापूर तालुक्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी नम्र विनंती आहे की आपण या सभेला एकनाथजी शिंदेंचं आपण भाषण ऐकायचं आहे आणि आपण नरेंद्र मोदींना मतदान करायचं आहे. याच्यासाठी या आमच्या कारवारचे म्हणजे उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्राचे भाजपचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे-कागेरी साहेब यांना निवडून देण्यासाठी आपण एकनाथ शिंदे साहेबांचे विचार ऐकले पाहिजेत. तेव्हा सर्वांना मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, माजी आमदार आणि इतर संघटन चे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं मी जनतेला आवाहन करतोय, मतदारांना आवाहन करतोय की मोठ्या संख्येनं तुम्ही त्या मलप्रभा ग्राउंडवरती दोन तारखेला म्हणजे येत्या गुरुवारी दोन तारखेला बरोबर तीन वाजता आपण या सभेला हजर राहावं ही मी विनंती करतोय. धन्यवाद.
येत्या दोन तारखेला खानापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आमच्या खानापूरला मतदारांना मतदारांना एक आवाहन करण्यासाठी येत आहेत. तरी सर्व खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे कार्यकर्ते, नेते मंडळी, मतदार सर्वांनी येत्या दोन तारखेला मोठ्या संख्येनं या समारंभ मलप्रभा ग्राउंडवरती समारंभाला उपस्थित राहून आपलं एक भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दर्शवायचा आहे आणि त्या बहुसंख्येने तिथं उपस्थित राहावं या हे मी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं व लोकसभा आमचे प्रचार व संचालक याच्या वतीनं तुम्हाला आवाहन करत आहे.